मृतकाच्या अन्ननलिकेत कार्बनचे कणामुळे आरोपीची निर्दोष सुटका, न्यायालयाचा महत्त्वपूर्ण निकाल. खून की आत्महत्या असा निर्माण झाला होता संभ्रम. मृतकाच्या अन्ननलिकेत कार्बनचे कणामुळे खुनाच्या प्रकरणातून आरोपीची निर्दोष मुक्तता करणारा निकाल पुसद येथील जिल्हा व सत्र न्यायाधीश श्रीमती मखरे मॅडम यांनी दिला आहे. त्यात त्यांनी आरोपी जयवंत मेटकर, शिवाजी अवधूत मेटकर, कुसुमबाई शिवाजी मेटकर व रेणुका राजू शिंदे यांची अपर्णा जयवंत मेटकर हिच्या खुनाच्या प्रकरणातून निर्दोष मुक्तता केली आहे. घटनेची थोडक्यात हकीकत अशी की महागाव तालुक्यातील गुंज येथील रहिवासी जयवंत शिवाजी मेटकर याचे लग्न सन 2009मध्ये किनवट तालुक्यातील लोणी गावचे फिर्यादी शिवाजी पवार ची मुलगी अपर्णा हिचेबरोबर झाले होते. लग्नानंतर अपर्णा ही गुंज येथे शिवाजी मेटकरची पत्नी म्हणून संसार करावयास आली आणि त्यानंतर दिनांक 23/3/2010 रोजी अंदाजे 5 वाजताच्या सुमारास गावातील लोकांना जयवंत मेटकर यांच्या घराला आग लागली असे निदर्शनास आले. त्यात आरोपी जयवंतची पत्नी 98% भाजली असल्याने तिला प्रथम सवना व नंतर यवतमाळ शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आले होते. तेथे तिला तपासांती डॉक्टरांनी मृत घोषित केले होते. नंतर मृत अपर्णाचे वडील फिर्यादी शिवाजी पवार यांनी हुंड्याच्या पैशाकरिता शारीरिक व मानसिक छळ करून आत्महत्येस प्रवृत्त केल्याबाबत महागाव पोलीस स्टेशन येथे दिलेल्या तक्रारीवरून आरोपी पती जयवंत, सासू सासरे व नणंद यांच्याविरुद्ध कलम 306, 498 अ सह 34 भादंवि अन्वये गुन्हा नोंद करण्यात आला होता. तपासादरम्यान तपास अधिकारी यांना मृत अपर्णा हिचे गळ्याभोवती पदर गुंडाळलेल्या अवस्थेत आढळल्याने तसेच शवविच्छेदनाच्या अहवालानुसार सदर प्रकरण हे आत्महत्येचे नसून खुनाचे असल्याने आरोपी जयवंत व इतर यांच्याविरुद्ध वाढीव कलम 302 खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला होता. खुनाचा गुन्हा सिद्ध करण्यासाठी सरकारी पक्षातर्फे विद्यमान न्यायालयात 12 साक्षीदार तपासून मृत अपर्णा हिचा खून करून आत्महत्या दर्शविण्यासाठी तिला जाळून टाकल्याचा युक्तिवाद केला व आरोपीने खुनाच्या आरोपाखाली शिक्षा देण्यात यावी असा युक्तिवाद केला. आरोपीचे वतीने आरोपीचे वकील यांनी सदरचे प्रकरण हे खुनाचे नसून आत्महत्येचे असल्याबाबत युक्तिवाद केला. तसेच शवविच्छेदनाच्या अहवालानुसार मृत अपर्णा हिच्या अन्ननलिकेत कार्बनचे कण सापडले असून कार्बनचे कण सापडल्यामुळे ज्यावेळी ती जळत होती त्यावेळी ती श्वासोश्वास घेत होती व ती जिवंत होती. तिचा मृत्यू हा जळाल्यामुळे झाल्याचा निष्कर्ष काढण्यात आला असा युक्तिवाद केला. तसेच सरकारी पक्ष हा आरोपी ज्यावेळी घटना घडली त्यावेळी तेथे हजर होता हे सुद्धा सिद्ध करू शकले नाही. याकरिता आरोपीचे वकील यांनी सर्वोच्च न्यायालय व उच्च न्यायालयाचे दाखले विद्यमान न्यायालयात दाखल केले. दोन्ही पक्षांचा युक्तिवाद ग्राह्य धरून पुसद येथील जिल्हा व सत्र न्यायाधीश श्रीमती मखरे मॅडम यांनी आरोपीची निर्दोष मुक्तता केली आहे.